अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, लहान मुलं असतील, लहान वयस्कर माणसं असतील, तुम्ही असाल तर तुमच्या भोवती नकारात्मकता येऊ नये, निगेटिव्हिटी येऊ नये ह्यासाठी तुम्हाला भीती वाटत असते. किंवा तुम्ही बाहेर पडला, माझा ॲक्सिडेंट होऊ नये, मला बाहेर गेल्यानंतर काय होऊ नये, माझ्या माझ्यामध्ये नकारात्मकता येऊ नये, असं प्रत्येकाला वाटत असतं. कोणाकोणाला तर मरण मरणाची स्वप्न पडत असतात. ही स्वप्न पडू नयेत किंवा तुमच्या आयुष्यामध्ये नकारात्मकता येऊ नये, तुमच्या आजूबाजूला आजूबाजूला नकारात्मकता येऊ नये. मग तुमचे आईवडील असेल, तुम्ही असाल, तुमची मुलं असतील, तुमच्या घरातल्या कोणी व्यक्ती असेल तर प्रत्येकाला त्याच्या आयुष्यामध्ये नकारात्मकता येऊ नये, त्याचा ॲक्सिडेंट होऊ नये, त्याला वाईट कोणाची नजर लागू नये किंवा त्याच्या आयुष्यात कुठल्या वाईट गोष्टी घडू नये, ह्यासाठी मी एक तुम्हाला जप सांगणार आहे. हा जप तुम्ही नेहमी करायचा. समजा आता बघा, आपण बाहेर पडतो त्यावेळेला आपल्याला वाटतं की आ, म्हणजे आपला ॲक्सिडेंट होईल का, आपल्या गाडीचा ॲक्सिडेंट होईल का, कारण हा हल्ली फार ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळं आपल्याला असं भीती वाटत असते. किंवा आपण एखाद्या वेळेस चालत चाललो, आपण पडेल का, आपल्याला ठेच लागेल का, आपल्या पायाला काय होईल का, मग असं नकारात्मक आपल्यामध्ये नकारात्मकता येत असते. ही नकारात्मकता येऊ नये, आपल्या सभोवताली सकारात्मकता यावी, आपल्याला सुरक्षित राहावं, यासाठी हा जप आहे. हा जप तुम्ही कसा करायचा, तर केव्हाही जिथे तुम्ही बाहेर जाल, बसाल, तुम्हाला वाटतं की आता इथे नकारात्मकता आहे, तुम्हाला भीती वाटते कशाची तरी, तुम्हाला कशाचा तरी त्रास होतो, त्यावेळेला तुम्ही हे म्हणायचं, त्यामुळे तुमच्या बाजूला नकारात्मकता येणार नाही, सकारात्मकता येईल. सोपा उपाय आहे, मंत्र सोपा आहे, तो तुम्ही नक्की करा. हा जप जो आहे तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, हा तुम्ही म्हणायचा. जप काय बघा, सदा भवानी दाईने गौरी पुत्र गणेश, पाच देव रक्षा करे ब्रह्मा विष्णू महेश. मंत्र अजून एका एकदा ऐका. सदा भवानी दाईने गौरी पुत्र गणेश, पाच देव रक्षा करे ब्रह्मा विष्णू महेश. हे तुम्ही म्हणत राहायचं, जप करत राहायचं. ह्याला काही नियम नाही आहे, म्हणजे तुम्ही एवढ्याच वेळा केला पाहिजे, इथंच बसून केला पाहिजे, अमुकच ठिकाणी केला पाहिजे, बिलकुल नाही. तुम्हाला ज्या ज्या वेळेला तुमच्या भोवती नकारात्मकता येते असं वाटतं, तुम्हाला भीती वाटते, तुम्हाला स्वप्न पडतं, तुम्हाला वाईट स्वप्न पडतात, तुम्ही बाहेर गेल्यानंतर तुमच्या आयुष्यात जर तुमच्या बाजूला वाईट काय नकारात्मकता येऊ नये ह्यासाठी तुम्हाला हा जप करायचा आहे. हा जप नक्की म्हणा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही लिहून काढा आणि त्याप्रमाणे म्हणा, तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. उपाय कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.
हे जे मी उपाय सेवा तोडगे सांगते ते astrology नुसार, ज्योतिषशास्त्रानुसार आहे, त्यामुळं नक्की करत जा. कुठलाही अंधश्रद्धा म्हणून मी उपाय सांगत नाही, त्यामुळं नक्की उपाय करत जा आणि तुम्ही स्वतः अनुभव घ्या. फक्त उपाय जे मी सांगते ते श्रद्धेनं, विश्वासानं आणि प्रामाणिक करा, त्याचा फायदा होईल. करायचे म्हणून जर कुठले उपाय सेवा तोडगे केला तर तुम्हाला त्याचा फायदा होणार नाही. श्री स्वामी समर्थ.